थांबा आता. हां.
हे बघा मित्रांनो, अळू पण धुतायत. अशा आपल्याकडे बिया काढून फक्त गराचेच ओसरी केली जाते. माई करताना अशा पद्धतीचे करते. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi Chipluncha. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा घाई गडबडीमध्ये शूट झालेला आहे. व्हिडिओ करण्याची काही तयारी वगैरे नव्हती, पण काय झालं होतं माहिती आहे का, आप्पांसोबत गेलो होतो मी रानामध्ये लाकडं तोडण्यासाठी आणि येता येता आम्हाला कोकणातील एक रानमेवा बघायला मिळाला, तो म्हणजे अळू. तर आमच्याकडे तीन प्रकारचे अळू आहेत. ते याच्यामध्ये मी विचार केला की तीन प्रकारचे जे अळू आहेत ते कसं आहेत ते दाखवतो आणि त्यासोबतच आपल्या कोकणामध्ये अळूची उसरी कशी केली जाते ते पण दाखवतो. आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. कोकणामध्ये अळूची उसरी कशी केली जाते याबद्दलचा एक छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, आप्पा आणि मी आता आपल्या आमराईमध्ये गेलो होतो लाकडं तोडायला, पण येताना मला दिसलं की आपल्या इथे अळू आता पिकायला सुरुवात झाली. एक काढून दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बघा, हा आहे अळूला. I think इंग्लि इंग्रजीमध्ये ना कॉलकॅसिया असं म्हणतात. आणि हा अळू आहे तो एका कॉफी फॅमिलीमधलीच प्रजाती आहे. आपल्याला माहीत नव्हतं, मी जरा गुगल सर्च केलं त्याच्यानंतर मला माहीत पडलं. आणि आमच्याकडे तीन चार प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार वरच्या बाजूला मी आता खाल्ला आहे, त्याचा पण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला.
थांबा आता. हां.
हे बघा मित्रांनो, अळू. आता आमच्या इकडे अळू म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते सांगा. आणि याची ओसरी मस्त लागते. आणि आमच्याकडे तीन प्रकारचे आहेत, त्यातला हा एक प्रकार आहे ना तो सगळ्यात चांगला आहे चवीला, म्हणजे एकदम गोड आहे. हे बघा, इकडे मोस्टली आम्ही कच पिकलेले असतात ते खातोच, पण त्यासोबतच ह्याची ओसरी पण केली जाते. तुमच्या इकडे अळूला काय म्हणतात ते कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.
कापून सुकवला जातो ना.
आमच्या इकडे ओसरी केली जाते ना ती विदाऊट बियांची असते. बिया काढून टाकल्या जातात आणि फक्त जो त्याचं हे असतं गर असतो ना त्यापासूनच केले जातात.
हो.
आता मी खातो. हा आहे मित्रांनो आपल्या इथला घराच्या जवळचा अळू आणि त्याचे हे बघा हे आहेत अळू. सकाळी पडतात ते माई जमा करून ठेवते. हे आहेत तिसऱ्या प्रकारचे अळू. अळू कॉफी फॅमिलीमधला एक प्रकार आहे, ज्याला बहुबीज, मयन, हेळू, नागकेशर अशी बरीच नावं आहेत. मुख्यतः हा कोकणामधला रानमेवा, ज्याला सुकून अळूची ओसरी केली जाते. आता आपण धुतायत.
किती आहेत? चार पाच किलो आहेत वाटतं.
चार पाच नाही, दोन किलो,
दोन किलो आहेत.
दोन दीड किलो होतील, जास्त नाही.
बी काढताय ना त्याची? बी का ना आपण काढून टाकतो सगळी बिया?
बियांमुळे खाता येतं चांगलं ते, मग बिया मग चिकटून त्याला जादा जातं ना सुकल्यावर.
हम्म.
त्या ओल्याच काढून टाकलेल्या बऱ्या.
शरियन लाईक करा, बोल लाईक करा.
मैं बोलता नहीं, करके नहीं दिखाता, कुछ भी नहीं करता।
करके दिखाता हूँ। फिर।
<laughs>
अरे बोलणार रे.
लाजतोय. बरेच आळू आहेत हे बघा, दोन तीन किलो. आता मीठ, आता मीठ ना याच्यामध्ये वापरतात. याच्यामध्ये बाकी काय नाही ना, हळद वगैरे काहीच नाही टाकायला लागत, फक्त मीठ, आणि ते पण थोडंसंच.
काय चवी, हां त्याला हे लागलं
बघा आपण कॅलेंडरचा पेपर अंतरलेला आहे, चिटकायला नको म्हणून. मिठामुळे हे पण ना, मीठ हे अँटीबॅक्टेरियल पण असतं ना, म्हणजे काय हे ना होत, खराब वगैरे होत नाही, आणि चव पण मस्त लागते.
टिकून राहतो. हम्म हम्म खराब होत नाही. अशी व्यवस्थित लावला खाली चिटकत पण नाही ना हे पेपर, पेपरला चिटकत नाही मग.
जास्त पण राहतात, जास्त पण राहतात.
झालं, बरोबर ना मित्रांनो?
हम्म, आता ते वाळू.
हे बघा, हे झाले आता कंप्लीट. आता हे सुकट टाकायचे आणि हे वाळले की कसे दिसतात ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा आपल्याकडे बिया काढून फक्त गराचेच ओसरी केली जाते. माई करताना अशा पद्धतीचे करते. बिया पण आहेत काय कायला, पण आम्ही मोस्टली बिना बियांचीच करतो. ही अशा प्रकारची बी काढलेली आहे त्याची, फक्त गर आहे. आणि मोस्टली याच्यामध्ये फक्त मीठ टाकलं जातं, बाकी काहीच नाही. गर काढायचा, मीठ टाकायचं आणि सुकवायचं आणि मग खायचं. तिघांची चव वेगळी आहे आमच्याकडे. तुमच्याकडे अळूला काय म्हणतात ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा.